आज आपण करणार आहोत पनीरची भाजी. चला तर मग आपण साहित्य पाहूया. एक वाटी पनीर, दोन मोठे टोमॅटो कापून घेतलेले आहेत, दोन मोठे कांदे कापलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, अद्रक, पनीर मसाला, काजू आणि कोथिंबीर. चला तर बनवूया आपण पनीरची भाजी. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत मी भाजून घेणार आहे. कांद्याला असा गुलाबी कलर आलेला आहे. आता मी टाकणार आहे टोमॅटो त्याच्यात कापलेले. हे पण सगळे एकजीव करून घेऊया आपण, छान असं परतून घेऊया. थोडंसं तेल टाकणार आहे मी. हे छान कलर आलेला आहे आपल्या वाटणाला. आता याच्यातच मी टाकणार आहे लसूण, अद्रक आणि काजू. आता हे पण सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत चांगलं, थोडं मऊ होईपर्यंत. कांदा टमाटा आपला चांगला भाजून झालेला आहे. आता हे थंड झाले की ह्याचं आपण वाटण करून घेऊया. एक वाटी तेल टाकणार आहोत आपण पनीर तळण्यासाठी. आता तेल गरम झाले की आपण पनीर तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आपण पनीर तळून घेऊया आता. पनीर तळून झालेलं आहे, काढून घेते मी. असं छान खरपूस पनीर तळून घ्यायचं. पनीर फ्राय होईपर्यंत आपण वाटण करून घेऊया. हे बघा, हे वाटण करून घेणार आहे मी आता बारीक. मसाला बारीक करून घेतलेला आहे मी. आता आपण फोडणी टाकूया. पनीर तळलेलंच तेल मी टाकणार आहे इथे. आता टाकूया मसाला वाटून घेतलेला. आता तेल सुटेपर्यंत मसाला असा चांगला परतून घेणार आहोत आपण. वाटणामध्ये टाकूया एक चमचा लाल तिखट, एक चमचा पनीर मसाला आणि अर्धा चमचा मीठ. मीठ चवीनुसार टाकू शकताय तुम्ही. आता हे चांगलं आपण परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. पाच मिनिटं झाकण लावून ठेवलं होतं मी. आपण बघू आता मसाला आपला शिजलाय का. मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे आपल्या. आता टाकूया याच्यामध्ये आपलं वाटणाचं पाणी. हे वाटणाचं पाणी आहे, हे सगळं एकजीव करून घेऊया.
आता यात टाकणार आहेत आपण आता यात टाकणार आहे तळलेलं पनीर. सगळे एकजीव होईपर्यंत मी झाकण लावून ठेवणार आहे. एक पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे. पाच मिनिटं झालेले आहेत, आपण पाहूया. झाली आपली पनीरची भाजी तयार. वरून टाकणार आहे कोथिंबीर. मस्त तयार झालेली आहे पनीरची भाजी. आता तयार आहे आपली पनीरची भाजी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.